यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
लायन्स क्लब ऑफ पनवेल द्रोणागिरी व उरण आणि यशस्वी अकॅडमी फॉर स्किल पनवेल व श्री अविनाश म्हात्रे व मित्र परिवार उरण पूर्व विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 23 मार्च 2025 रोजी रोजगार मेळावा पार पडला. या कार्यक्रमाचे उद्घाटन विशेष अतिथी multiple council chairman MJF lion A. K. Sharma तसेच लायन एस. जी. चव्हाण तसेच स्कूल कमिटीचे अध्यक्ष जीवन गावंड, रिटायर्ड असिस्टंट कमिशनर सुधाकर पाटील व इतर उपस्थित सर्व पाहुण्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून त्यांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमित पाटील यांनी केलं. कंपन्याचे HR यांना सन्मान चिन्ह देऊन त्यांचेही स्वागत करण्यात आलं. या रोजगार मेळाव्यामध्ये एकूण 275 ऑनलाईन उमेदवारांनी रजिस्ट्रेशन केलं होतं. प्रत्यक्षात उपस्थित असलेल्या 85 ते 90 मुलांच्या मुलाखती वेगवेगळ्या कंपनीतील HR कडून थेट घेण्यात आल्या. अशा 20 ते 25 मुलांना मान्यवरांच्या हस्ते लेटर ऑफ इंटेंट लेटर देण्यात आलं आणि त्यांना कंपनीत दुसऱ्या राऊंडमध्ये बोलवण्यात आलं. लायन्स क्लब ऑफ पनवेलचे अध्यक्ष एस. जी. चव्हाण यांनी आपल्या प्रस्ताविकात सांगितले की 23 कंपन्यांनी या रोजगार मेळाव्यामध्ये भाग घेतलेला आहे आणि ज्या 275 उमेदवारांनी ऑनलाईन नाव नोंदणी केली, जे तरुण उपस्थित होते त्या तरुणांच्या प्रत्यक्ष मुलाखती घेऊन लगेचच त्यांना पात्रतेनुसार कंपनीत बोलवले जाईल व त्यांना रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली जाईल. अमित पाटील व त्यांचे मित्र परिवार यांनी त्यांचा हा कार्यक्रम राबवण्यासाठी खूप मदत केली, म्हणून अविनाश म्हात्रे यांनी सर्वांचे आभार मानले. तसेच गणेश महिला मंडळाच्या अध्यक्षा लक्ष्मी गावण, सचिव बिंदू गावण, खजिनदार शिल्पा गावण आणि इतर महिला सदस्य यांनी उत्तम नाश्ता व जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती, त्यांचेही आभार मानले. विशेष अतिथी multiple council chairman MJF lion A. K. Sharma यांनीही मनोगत व्यक्त करताना त्यांच्या कामाचे कौतुक केले आणि मुलांना प्रोत्साहित केले. ॲडव्होकेट मदन गोवारी यांनीही मुलांना उद्योजक होण्यासाठी आवाहन केले. तसेच रिटायर्ड असिस्टंट कमिशनर सुधाकर पाटील व स्कूल कमिटीचे अध्यक्ष जीवन गावण यांनी सुद्धा मुलांना उत्तम मार्गदर्शन केले. या रोजगार मेळाव्यामध्ये विशेष अतिथी MJF lion A. K. Sharma, district coordinator lion Vijay Ganatra तसेच ॲडव्होकेट लायन मदन गोवारी, लायन राजेश कुमार इत्यादी उपस्थित होते. लायन क्लब ऑफ पनवेलचे lion S. G. Chavan, lion Ashok Virda, lion K. S. Patil, lion Jitendra Mallik, lion Milind Suryavanshi, lion Gautam Mhaske, lion Sudhakar Bhagat, lion Hemant Thakur, lion Pramod Gajhans आणि इतर लायन सभासद उपस्थित होते. द्रोणागिरी क्लबच्या लायन संदीप म्हात्रे, लायन सागर चौकार, लायन दीपाली मडवी, लायन भूमिका सिंग तसेच उरण क्लबचे लायन इत्यादी लायन सभासद उपस्थित होते. तसेच उरण क्लबचे अध्यक्ष ज्ञानेश कोटावदे उपस्थित होते.
विशेष म्हणजे या रोजगार मेळाव्याला स्कूल कमिटीचे अध्यक्ष जीवन गावण तसेच retired assistant commissioner Sudhakar Patil, Vedak sir, Avinash Mhatre, Mukund Gawan, Amit Patil, Nagendra Mhatre, Niwas Gawan, Puran Patil, Harishchandra Mhatre, Ganesh Gawan, Kamalakar Mhatre, Vinod Daki, Sandeep Mhatre, Bhupesh Patil, Seema Gharat, Lakshmi Gawan, Bindu Gawan, Milind Kharpade, Trupti Bhoir इत्यादी इतर सदस्य उपस्थित होते.
मेरा नाम अमरचंद के शर्मा है. मैं मल्टीपल काउंसिल चेयरपर्सन हूँ और हमारा जो मल्टीपल है उसका नंबर है 3231 और हमारा ये जो डिस्ट्रिक्ट है इसका 323134. और हमारे जो यहाँ के प्रेसिडेंट हैं पनवेल क्लब के एसजी चौहान और हमारे दोनों क्लब के द्रोणागिरी और उरण के प्रेसिडेंट और हमारी यशस्वी एकेडमी के हमारे ये रीजनल डायरेक्टर म्हात्रे जी और हमारे विजय गणात्रा जी और सभी लोग यहाँ पे इकट्ठे हुए हैं. और इन्होंने आज यहाँ पे एक रोजगार मेला का अरेंजमेंट किया, जो कि इंग्लिश में हम जॉब फेयर बोलते हैं. और उसके हिसाब से हमारे पास आज 250 पार्टिसिपेंट आए हैं और जो इंडस्ट्री है वो 15 से 20 लोग उसमें इन्वॉल्व हैं. और हमने सभी से ये रिक्वेस्ट की है कि इस एरिए में हमारा काफ़ी बड़ी इंडस्ट्री है, बार बार ऐसे जो जॉब फेयर हैं वो लगाए जाएंगे और बार बार हमारे जो भी यहाँ पे मेंबर हैं उनको सबको उनके मुताबिक उनको सर्विस मिले और वो आगे से आगे बढ़े, हमारा एरिया फ्लरिश हो, हमारे जो आने वाली जनरेशन वो सब के सब अच्छा अपना जीवन व्यतीत करें, अपने परिवारों को संभालें. लायनिज्म में हम लोग समाज सेवा करते हैं. हमारा जो मेन मोटो है वो है we serve. हमारा 210 कंट्री में लायनिज्म है. हमारा लायनिज्म में डे एंड नाइट हम समाज सेवा करते हैं और सबको हम चैरिटेबल और फ्री सर्विसेज प्रोवाइड करते हैं. हमारा जो पनवेल क्लब है उन्होंने हमेशा से आज से कम से कम 25 साल से वो लोग कैटरेक्ट ऑपरेशन करवा रहे हैं और इस एरिए में भी, हमारे उरण एरिया में भी इन्होंने करीबन 25,000 के कैटरेक्ट ऑपरेशन करवाए हैं. और अभी ये लोग एक नया हॉस्पिटल बनाने जा रहे हैं और एक वृद्धाश्रम बनाने जा रहे हैं. आपको और हमारे दोनों प्रेसिडेंट को बहुत बहुत बधाई, बहुत सारी शुभकामनाएं.
मी lion HG Chavan, president Lions Club of Panvel व रिजनल डायरेक्टर यशस्वी अकॅडमी स्किल. ज्यावेळेस मला मी अविनाश सरांची भेट झाली त्यावेळेस म्हटलं की आपल्याला पिरकोनमध्ये जॉब फेअर करायचं आहे, कारण या भागात मुलांना नोकऱ्या नाही, त्यामुळं आणि उरण भागात हे करण्यासाठी त्यांनी मला प्रस्ताव दिला आणि मग तो लागलीच मी ॲक्सेप्ट केला. त्याप्रमाणे जवळजवळ महिन्यापूर्वी आम्ही एक लिंक करून मुलांना शेअर केली आणि अविनाश सर आणि त्यांचा ग्रुपचा जो मोठा उत्साह आहे ते बघून मी फार हे झालेलं आहे. आणि जवळजवळ त्याचा प्रयत्न म्हणून 250 मुलांनी रजिस्ट्रेशन ऑनलाईन केलेले आहेत आणि ऑन the spot पण आलेले आहेत. आणि त्याचप्रमाणे 23 कंपन्या आज इथे येतात, काही येऊ घातलेले आहेत आणि हा जो डेटाबेस तयार होईल आणि आजच्या ज्या ऑन the spot मुलांचं सिलेक्शन होईल, त्यांना लेटर ऑफ इंटेंट दिले जाईल आणि त्यांनी ते कामावर रुजू होण्यासाठी टेक्निकल राऊंडसाठी त्यांना इंडस्ट्रीमध्ये डिटेलमध्ये हे करून त्याचं सॅलरी स्ट्रक्चर आणि हा रोजगार मेळावा हे उद्देश आहे की कंपन्या तुमच्या दारात येतात, तुम्हाला कॅन्डिडेट जाण्यापेक्षा तुमच्याकडे आणणं हा आमचा लायन्स क्लब ऑफ पनवेल आणि SSCचा प्रयत्न आहे, जेणेकरून मुलं खेडेगावात मुलं राहू नयेत. आणि मला एक मुलांना एक विनंती करायची आहे, तुम्ही घराबाहेर पडा, घरी बसू नका. नॉलेज जे ज्या कधी वाढतं तुमचं की जेव्हा तुम्ही काम करता आणि काम करत करत शिका. आणि SSCमध्ये काय माहिती आहे का, आम्ही ऑन the job training देतो. जे फ्रेशर आहेत त्यांना आम्ही ट्रेनिंग देतो, जेणेकरून ते एक वर्षानंतर ते सक्षम होतात, कौशल्य वाढतं आणि त्यांना रेग्युलर एम्प्लॉयमेंट मिळतं. तरी मी तुमच्या चॅनलमार्फत सांगू इच्छितो की यूथ लोकांनी बाहेर पडावं आणि जे काय मिळतं जॉब त्यांच्या क्वालिफिकेशननुसार आणि त्यांच्या अनुभवानुसार करावा. CTCची तुमच्याकडे अनुभव आला तर तुम्हाला CTC तुम्ही कंपनीची बार्गेन करू शकता.
एक महत्त्वाचा प्रश्न आपण विचारला, कारण नोकरी हा विशेष महत्त्वाचा विषय नसून स्वतंत्र उद्योजक बनावं हे अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. पण ह्या विषयाकडे कोणीही वळत नाही. त्याचं कारण एवढंच आहे की त्यांना मार्गदर्शन मिळत नाही. अशा या शिबिरामध्ये, अशा कॅम्पमध्ये त्यांना सेल्फ कॉन्फिडन्स येणं अत्यंत गरजेचं आहे. एखादा उद्योजक असेल मग त्याच्यामध्ये तुम्हाला जरी शिक्षण कमी असलं तरी एका साधा किराण्याचं दुकान जरी टाकलं तरी तो सेल्फ उद्योग होऊ शकतो, पण त्याच्यात आवड असणं अत्यंत गरजेचं आहे. आजपर्यंत आपण 10वी झालेला, 12वी झाला आणि ग्रॅज्युएट झाला की फक्त नोकरीच शोधतो, पण नोकरीसाठी आवश्यक असणाऱ्या स्किल नसल्यामुळं कोणाला सगळ्यांना ॲडमिनिस्ट्रेटिव्हची जागा मिळत नाही. तर सेल्फ कॉन्फिडन्ससाठी त्यांनी जे काही उद्योजक आहेत ज्याच्यात त्याला इंटरेस्ट असेल, मग एखादा किराण्याचं दुकान असेल, एखादा सेल्फ कॉन्फिडन्स तुम्हाला दुसरे इंजिनिअरिंगचा वर्कशॉप असू शकतो, ITचं आहे, तुम्हाला अकाउंटिंगचा पण असू शकतो.
इंजिनिअरिंग वर्कशॉप असेल, CA
एखादा BCom झाला आहे तर दुसऱ्या नोकरी करता त्यांनी अकाउंटिंगची किंवा एखाद्या CAच्या आता मार्गदर्शन घेऊन इन्कम टॅक्सची प्रॅक्टिस करणंसुद्धा सोयीचं आहे. हे सेल्फ कॉन्फिडन्स त्यांना येणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी त्यांनी असे विविध कार्यक्रम किंवा उपक्रम अटेंड केले पाहिजेत.
सर, प्रथम आपणास सांगू इच्छितो की आम्ही सुद्धा भरपूर कष्ट सहन केलेले आहेत.
मॅडम नाही
नोकरी मिळवण्यासाठी भरपूर कष्ट घेतलेले आहेत आणि काय करावं लागते आपल्याला सर्वांना माहीत आहे.
आपले
परंतु माझ्या या समाजातील, माझ्या या विभागातील मुलांना मोफत आणि कोणत्याही प्रकारचा वशिला किंवा पैसे घेऊन नोकरी न मिळता लायन्स क्लब सारखे चव्हाण सर माझ्यासमोर आले. याच्या अगोदर काल सुद्धा माझ्याशी काही कंपन्या कंपन्या संपर्कात होत्या, परंतु त्यांचा जे बॅकग्राऊंड आहे ते खराब आहे, ते पैसे घेतात. मग त्या अशांशी आम्हाला संबंध ठेवायचा आहे. फक्त आपण माझ्या या मुलांना किंवा माझ्या या तरुणांना मोफत आणि तो एक चांगला मार्ग भेटावा, म्हणजे रोजगाराचा चांगला मार्ग मिळावा यासाठी मी पुढाकार घेतलेला आहे. आणि मला
लायन्स क्लब ऑफ पनवेल आणि यशस्वी अकॅडमी यांच्या माध्यमातून हा रोजगार मेळावा, जॉब फेअर आज इथे आयोजित केलेला आहे. आणि ह्या परिसरातलेच आम्ही एका छोट्याशा गावातले विद्यार्थी, मी माझं गाव कुनाड आहे, ह्या शाळेचा, ह्या विद्यालयाचा मी विद्यार्थी. इथे हे आयोजित करण्यासाठी लायन्स क्लब पनवेलच्या आणि यशस्वी अकॅडमी ह्यांनी जे काही प्रयत्न केले त्यामुळे इथल्या परिसरातील विद्यार्थ्यांना आणि बेरोजगारांना नोकरी जर मिळाली तर नक्की आईवडिलांना त्यांच्या आनंदात होईल. परंतु माझं एवढंच त्या विद्यार्थ्यांना म्हणजे ह्यांना सांगण्याचं हे आहे की त्यांनी त्यांच्या आईवडिलांना आणि त्यांच्या गावाला, ह्या शाळेला विसरू नये. आम्ही विसरलो नाही. ठीक आहे, ओके.
सर्वप्रथम Lions Club Panvel Academy, Lions Club Dronagiri, अनेक आमचे लायन्स क्लब याच्यात जोडलेले आहेत. त्यांना या आईवडिलांकडून आशीर्वाद मिळते, कारण जॉब फेअर हा पाचवा जॉब फेअर आहे. मी पनवेलच्या प्रेसिडेंटचं अभिनंदन करेन की त्यांनी हे चांगलं काम सुरू केलेलं आहे जॉब फेअरचं. आणि गरजू भागात म्हणजे हा आमचा उरणचा पूर्व विभाग आहे. मी लायन्स द्रोणागिरीची माजी अध्यक्ष आहे, परंतु जर आपण हे जॉब दिले, 250 मुलांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि 250 विद्यार्थ्यांच्या म्हणजे 250 जे कॅन्डिडेट आहेत त्यांच्या कुटुंबाकडून जे समाधानाचे वक्तव्य बाहेर पडणार आहे, आशीर्वादरूपी आपल्याला आम्हाला लायन्स क्लबला आमचं लायन्सचं ध्येयच आहे की सामाजिक संस्थांना आम्ही कामं करतो आहे आणि निडल प्लेस ठिकाणी आम्ही कामं करतो आहे. आज जसं जॉब फेअर ठेवलेलं आहे तसं माझ्या मते उद्योग क्षेत्रातही तरुण तरुणींनी उतरलं पाहिजे, कारण उरण विभागात एवढ्या कंपन्या आलेल्या आहेत, उरण, पनवेल, वाशी, तळोजा या एरियामध्ये. तर छोटे छोटे उद्योजक जर आपण उद्योजकांसाठी काही लायन्स क्लब आम्ही करू इच्छितो पुढे जाऊन, तर तेही आमचं विजन राहील.
माझे नाव उदय लक्ष्मीकांत पाटील, मी अलिबागवरून आलो आहे. लायन्स क्लबमध्ये केतकी मॅडमनी मला ओके कंपनीबद्दल सांगितलं आहे. तिथे मशीन ऑपरेटरसाठी मी 1 तारखेपासून रुजू सिलेक्ट झालो आहे. तिथे 1 तारखेपासून रुजू होणार.
नमस्कार, मी हेमाली रोशन पाटील. माझं शिक्षण BA B.Ed झालेलं आहे. बरेच वर्ष मी नोकरीसाठी धडपडत होते, पण शिक्षण घेऊन कोणाच्याही पाया पडायचं हे घरातल्यांनी शिकवलं नव्हतं. आणि आज मला कळलं, एका ग्रुपमध्ये मला ॲड केलं, रोजगार मेळावा पिरकोन कर्मवीर भाऊराव पाटील हायस्कूल येथे आयोजित केलं होतं. अविनाश म्हात्रे सर यांच्या संयुक्त विद्यमाने ही आज हा मेळावा आयोजित केला होता. मला असं वाटतं की उरण पूर्व विभागातील बेरोजगारांसाठी, सुशिक्षित बेरोजगारांसाठी ही सुवर्ण संधी आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आज लायन्स क्लब आणि त्याचप्रमाणे यशस्वी ग्रुप यातर्फे बऱ्याच अशा बेरोजगारांना नोकरी उपलब्ध करून देण्याचं त्यांनी आश्वासन दिलं आहे. आणि फक्त आश्वासनच नव्हे तर माझ्यासारख्या सुशिक्षित बेरोजगारांना त्यांनी रुजूसुद्धा केलं आहे आणि त्याबद्दल मी यशस्वी ग्रुप आणि लायन्स क्लबचे मनापासून आभारी.
मी महेश म्हात्रे, पेणवरून लायन्स क्लब ऑफ उरण येथे रोजगार मेळाव्यासाठी आलेलो आहे आणि इंडोर प्रायव्हेट लिमिटेड, अंबरनाथ इथे माझे सिलेक्शन इलेक्ट्रिशियन म्हणून सिलेक्शन झाले. माझ्या लायन्स क्लबच्या वतीने आणि कंपनीच्या वतीने मी आभार मानतो.
आज दिनांक 23 मार्च रोजी लायन्स क्लब तसेच यशस्वी अकॅडमी तर्फे जो रोजगार मेळावा आयोजित केला आहे, तसंच मला हे त्यांच्या चव्हाण सरांकडे इन्व्हिटेशन मिळालं आहे. ऑलरेडी चव्हाण यशस्वी अकॅडमीचे माझ्याकडे ऑलरेडी लास्ट 3 वर्षापासून कॅन्डिडेट्स आहेत वर्किंगमध्ये. त्याचप्रमाणे आज त्यांनी या मेळाव्यासाठी मला इथे निमंत्रण दिलं, त्यावरून मी आलेलो आहे. त्याच्यानुसार मी इथे काही इंटरव्ह्यू केले, त्याच्यानुसार माझे ते एक दोघंजण सिलेक्ट पण झाले. त्याबद्दल मी चव्हाण सर तसेच यशस्वी अकॅडमी तसेच लायन्स क्लब यांचे आभारी आहे. तर मला कमीत कमी हेल्पर कॅटेगरीसाठी 30 ते 40 लोकांची आवश्यकता आहे. तसेच डिप्लोमा मेकॅनिकल, डिप्लोमा इलेक्ट्रिकल हे प्रोडक्शन रिगार्डिंग मॅनपॉवर पाहिजे. तसेच क्वालिटीसाठी BSc chemistry या ग्रेडचे मला कॅन्डिडेट हवे आहेत. तसेच माझ्या इथे कंपोजिट मटेरियलचं मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळे मला PPO candidate असले तर त्यानुसार सरांनी लास्ट या बॅचमध्ये मला काही दिले होते, तसेच आता याच्यानंतर पण मला लागणार आहे, तर ते प्रोव्हाइड करतील याची मला खात्री आहे. त्यानुसार मला कॅन्डिडेट प्रो आहे याच्याबद्दल मी सरांना रिक्वेस्ट करतो. Thank you.
धन्यवाद, धन्यवाद आशिष सर. इंदोर कंपोजिट हे ऑल the way अंबरनाथहून आलेले आहेत आणि त्यांची भरपूर रिक्वायरमेंट आहे आणि आज ज्या क्वालिफिकेशन त्यांना रिक्वायरमेंट आहे त्याचे मुलं आमच्या रजिस्टर आहेत, परंतु काही ना काही कारण आलेले नाहीत. तर त्यांची जी लिस्ट जे आमच्याकडे ऑनलाईन रजिस्ट्रेशन आहे त्या लायन्स क्लब ऑफ पनवेल आणि याच्यामध्ये ते त्या डेटा आम्ही त्यांना प्रोव्हाइड करू आणि जेणेकरून त्यांची रिक्वायरमेंट होईल आणि आपला जो बेरोजगार मुलं त्यांना नोकऱ्या मिळतील. त्यानंतर कंपनी त्यांना सांगेल बाबा काय फॅसिलिटी आहे, काय CTC आहे, काय क्वालिफिकेशन आहे. त्यानंतर आम्हाला यशस्वी पण आम्ही त्यांना हेल्प करू की लायन्स क्लब पण हेल्प करू व ही क्वालिफिकेशन आहे. जर मी अशी सरांना रिक्वेस्ट करेन, तुमची जी रिक्वायरमेंट आहे ते आपण दिले. जर आमच्याकडे जो 250-300 मुलांचा डेटाबेस आहे या माध्यमातून आलेला आहे आणि त्या मुलांना आम्ही कॉल करू लायन्स क्लब आणि यशस्वी, आणि त्यांना जर ते रिलोकेट व्हायला तयार असतील तर डेफिनेटली त्यांना आम्ही तिथं तयार करू. आणि ह्या तुमच्यातर्फे मला सांगू इच्छितो, जर त्यांच्या क्वालिफिकेशनची आता त्यांना कसं क्वालिटीला डिप्लोमा पाहिजे तर असं तर मुलांनी शिफ्ट व्हावं आणि उरणवरनं तिकडं जायला काय प्रॉब्लेम नाही. ह्या कंपनीनी बस दिलेले, रेल्वे तुमची उरण रेल्वेने चेंज करून तुम्ही अंबरनाथ गेले तर अंबरनाथच्या स्टेशनवरनं त्यांना बस आहे आणि शिफ्टमध्ये काम आहे आणि जेणेकरून तुम्हाला अनुभव जो मिळेल हा ग्रेट असतो. त्यामुळे तुम्ही ह्या भागात राहू नका, कुठलंही काम करू नका, असं हे तुमच्या माध्यमातर्फे मी सांगू इच्छितो. धन्यवाद.
यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.